रामकृष्ण हरी. मित्रांनो, आपण ज्ञानेश्वर महाराजांच्या हरिपाठाचा सहाव्या अभंगाचाच अभ्यास करणार आहोत. सहाव्या अभंगामध्ये चार कडवी आहेत, चार ओव्या आहेत. त्याच्यात पहिलं जी ओवी आहे, साधुबोध झाला तो नुरोनिया ठेला, ठाईची मुराला अनुभव. Dnyaneshwar mauli सांगतात ते की डोळ्यांना दिसणारा देह म्हणजे हा आपण आपल्याला स्वतःला अहम समजतो. हा जो देह दिसतो त्यालाच आपण मी आहे मी आहे असं समजतो. सामान्य माणसाची तीच भावना असते. पण साधू सज्जन मात्र आपण भगवंत स्वरूप आहोत, आत्मा हाच खरा आहे असं मानत असतो. साधूंच्या अंगी विलसणारं जे आत्मज्ञान आहे ते अतिशय तेजस्वी असतं आणि त्याच्यामुळं त्या माणूस तो आपल्या भक्तांना योग्य ते मार्गदर्शन करू शकतो. माऊली सांगतात साधुबोध झाला म्हणजे साधूंकडं गेलो आपण, आपल्या गुरूंकडं गेलो, सज्जन माणसाकडे गेलो, तर त्यांनी जे आपल्याला काही ज्ञान दिलं, मार्गदर्शन केलं, तर काय झालं की तो नुरवनिया ठेला, न आणि उरवणे म्हणजे तो उरला नाही. मी आहे, मी देह आहे, हा हात माझा, हे डोकं माझं, म्हणून आपण जे म्हणतो की हे मी मी, हे सगळं खोटं आहे. लहान मूल असतं तेव्हा त्याचं नाव आपण समजा काय हरिश्चंद्र ठेवतो, हरिश्चंद्रच असतं. तर तरुण झाला तरी हरिश्चंद्रच असतं, म्हातारा झाला तरी हरिश्चंद्र असतं. देह बदलत चालला आहे, तो शेवटी मृत्यूनंतर देह जळून पण जातो, नाही का? पण नाव मात्र कायम राहतं. तसं आपली मी मी असं जे वाटतो ते सत्य नाही, हे बदलत राहतं, ते कधीही नाहीसं होईल, पण आत्मा मात्र कायम राहतो. न उरवनिया ठेला म्हणजे जेव्हा आपण साधूकडे जातो तो आपल्याला मार्गदर्शन करतो की तू जे म्हणतो हे माझी बायको, हे माझे मुलं, हे माझं घर, हे आल दुसऱ्याचं होतं, आज तुझं आहे, उद्या तिसऱ्याचंच. म्हणजे मुलगी जेव्हा माहेरी असते तेव्हा ती आईवडिलांची लाडकी असते. ती आईवडिलांनी सांगितलं मी तुम्हाला सोडून कुठंच जाणार नाही. लग्न झाली की ती नवऱ्याची होती, मग नवऱ्याला आईवडिलांनी फोन केला ये, ती सांगते अहो यांना कोण खाऊ घालील, त्यांना करमत नाही, मग मी आज नाही येत. मुलगा मोठा झाला की ती मुलाची होती, मग ती नवऱ्याशी मुलासाठी भांडायला पण तयार होते, अहो नाही त्याचं ते खाण्याच्या आधी मी त्याच्याकडे जातो.
आपलं काहीच नसतं, लक्षात घ्या. आज आपलं घर आहे ते उद्या दुसरंच होणार, आज आपला पैसा आहे ते उद्या दुसरंच होणार आहे, आज आपलं शरीर आहे ते आज न उद्या नष्ट होणार. हे ज्ञान जेव्हा आपल्याला प्राप्त होईल तेव्हा मीपणाची भावना, हे माझं आहे, हे माझ्यासाठी आहे, हे सगळं नष्ट होतं. हे काहीच आपल्याबरोबर येत नाही. Dnyaneshwar mauli समजून सांगतात ते ठाईची मुराला अनुभव. आणि मग आपल्याला हे ज्ञान जेव्हा आपल्या मनामध्ये रुततं तेव्हाच माणसाला आत्मज्ञान प्राप्त होतं. म्हणून संत सज्जनांकडं का जायचं, तर ते हे ज्ञान घेण्यासाठी जायचं. मग ते आपल्याला एक एक गोष्ट शिकवतात की हे असं करून पहा, ते तसं करून पहा. आणि मग त्याच्यात लक्षात येतं की आई वडील हे मुलांनी मोठेपणी सांभाळावं म्हणून त्याच्यावर प्रेम करतात, बायका मुलं त्यांना सांभाळावं म्हणून प्रेम करत असतात, आणि मित्रसुद्धा आपल्याला जोडीदार आहे म्हणून साथ असतात. पण जेव्हा मृत्यू जवळ येतो तेव्हा तुम्हाला कोणीच बरोबर येत नाही. म्हणून मीपणा जो आहे तो सगळं सोडायचा. आपलं कोण एकच की परमेश्वर. पण माणसाने मोक्षाचा प्रयत्न करायचा. मोक्ष करायचं म्हणजे काही स्वर्गात जाणं असं नाही आहे. आपल्या वासना नष्ट झाल्या पाहिजे. मला भारी कपडेच पाहिजे, मला भारी खायलाच पाहिजे, मला हे ह्या सगळ्या वासना हळूहळू हळू आपल्या नष्ट, मी सुंदरच दिसलं पाहिजे, काही गरज नाही. आपल्याला जसं परमेश्वराने रूप दिलं तसं आपण राहण्याचा प्रयत्न करावं. हे जे ज्ञान आहे त्याला साधुबोध झाला असं माऊली सांगतात. एकनाथ महाराजसुद्धा एका अभंगात सांगतात, गुरुकृपे ज्यासी सत्पथ पावला, जीव सुखावला ब्रह्मसुख. गुरुकृपेमुळे जो चांगल्या मार्गाला लागला तो काय होतो, जीव सुखाला ब्रह्म, त्याचा जीव सुख होतो. ब्रह्मसुखे झालो मी सदा संपन्न, ब्रह्म परिपूर्ण अनुभवला. आणि मग ब्रह्मसुख अनुभवल्यानंतर काय होतं की माणूस ब्रह्मपूर्ण अनुभवतो, म्हणजे त्याला सगळं जग हे आपलं आहे, हे परमेश्वर निर्माण केलेलं आहे, एकच आहे हे जाणवायला लागतं. अनुभवले ब्रह्म अंतर्बाह्य, जग ब्रह्ममय झाले दिस. भेदाभेद राहत. हे गाढव आहे, हा माकड आहे, हा माणूस आहे, ही स्त्री आहे, हा पुरुष आहे, तो गोरा आहे, हा काळा आहे, हा अमेरिकन आहे, हा मी भारतीय, हे काहीही भेदाभेद आपल्या मनामध्ये राहत नाहीत. दुसरी जो ओवी आहे माऊली समजून सांगतात, ते कापराची वाती उजळली ज्योती, ठाईची समाप्ती झाली त्याची. माऊली दृष्टांत उदाहरण देतात ते की कापूर जसा जड आणि अदृश्य दिसतो आपल्याला, हा कापूर तो पेटवला की त्याची ज्योत पेटते, थोड्या वेळाने तो कापूर जळून जातो, ती ज्योत पण नाहीशी होते. कुठे गेला कापूर, ज्योत कुठे गेली? तर ती ब्रह्मांडामध्ये विलीन झाली. तसं परमेश्वर भेटावा ही तळमळ आपल्याला मनामध्ये निर्माण झाली. आपण रोज जप चालू केला की सगळे अज्ञान जे आहे हे दूर व्हायला लागतात. माझं काहीच नाही, मी आहे परमेश्वराचा, आणि मग परमेश्वरानं आपल्यामध्ये एकरूपता यायला लागते आणि आपल्याला सगळ्या या भौतिक गोष्टींचा अजिबात अशा अपेक्षा राहत नाहीत. तिसरा जो महत्त्वाचा भगवंत Dnyaneshwar mauli समजून सांगतात ते, मोक्षरेखे आला भाग्य मिळटला, साधूचा अंकिला हरिभक्त. साधूंच्या संगतीमध्ये आपल्या गुरुकृपेने आपण काय करतो, मोक्षरेखेच्या सीमेपर्यंत आलो. मोक्षरेखे आला की भगवंताच्या अगदी जवळ जाऊन पोहोचलो आपण. बाकी कोणतीच सुखाची इच्छा राहत नाही. मला भगवंताचं दर्शन व्हावं एक वेळ, एवढी तीव्र इच्छा राहते. आणि मी तुम्हाला समजून सांगतो की हृदयात एक सेकंदभर जरी परमेश्वराचं दर्शन झालं तर तो जो हृदय भरून आनंद मिळतो, तो आनंद तुम्ही किती चांगले पक्वान्न खा, तुम्हाला 10 करोडची लॉटरी लागू दे, तो आनंद त्या आनंदा इतका काहीच महत्त्व ठेवत नाही. आणि तो आनंद मिळवण्याचा प्रयत्न कर, तो आत्मानंद हा सच्चिदानंद सत कायम टिकणारा आहे. पैसा आज आहे, उद्या गेला की दुःख होतं. घर विकत घेतलं ते पडलं की दुःख होतं, नाही का? त्याच्यामुळे हे सगळे नश्वर गोष्टीत आपल्याला ज्याच्यात आज आनंद मिळतो सगळ्या नश्वर गोष्टीत, पण चिरकाल टिकणारा आनंद म्हणजे परमेश्वराचं दर्शन हे आहे. तुकाराम महाराज म्हणतात ते, आठव नाठव गेले भावा भाव, झाला स्वयमेव पांडुरंग. तुका म्हणे भाग्य या नावे बोलजे, संसारी जन्मजे याच लाग. म्हणजे एकदा परमेश्वराच्या दर्शनाची उत्सुकता लागली की भगवंत सांगतात की झाला स्वयमेव पांडुरंग, की आपणच परमेश्वर आहोत, आपल्या हृदयात परमेश्वर आहे. आणि मग आपण आपलं चांगलं वागणं, सत्य बोलणं या गोष्टीचा आपोआप अंगीकार होतो आणि त्या माणसाचं जीवन एक आनंददायी आणि एक सात्विक जीवन तो जगायला सुरुवात करतो. त्याच्याकडं कोणत्याही वासना शिल्लक राहत नाही, तो कोणाचं वाईट चिंतत नाही, कोणाचं काही वाईट करत नाही. हा मोठा बदल आपल्या आयुष्यामध्ये घडला पाहिजे. परमेश्वराकडे जायचं तर हळूहळू स्टेप चढत चढत जायला पाहिजे. मी आज मांडी घालून बसलो सलग 2 दिवस, चला उद्या मला परमेश्वर प्रसन्न झाला, असं कधीच होत नाही. आपला देह पहिला पवित्र झाला पाहिजे, त्याच्यामध्ये तो हृदयामध्ये आपला देव वसलेला आहे, ते हृदय पवित्र होणं अत्यंत गरजेचं आहे.
देह तर शरीरभोग हे येणारच. शरीरभोग हे परमेश्वराला सुद्धा चुकलेले नाही, साधू संतांना सुद्धा चुकलेले नाही. ज्यांचं आपण रोज मंदिरात जाऊन दर्शन घेतो, कोणत्याही साधूंचे किंवा महाराजांचे तुम्ही तरी पहा, शेवटी आजारी पडले, आजार झाला, अमुक झाले, पाय दुखत होते, हे शरीरभोग तर नाही घडणारच. हे शरीर आपल्याला देवान दिलं तर ते शरीरभोग घडणार, पण आत्मा आपल्या हृदयामध्ये जो आहे भगवंताचा अंश, तो आनंददायी कायम राहायला पाहिजे. आणि शेवटचं ओवी जे माऊली समजून सांगतात ते, ज्ञानदेवा गोडी संगती सज्जनी, हरी दिसे जनी वनी आत्म गेली. ज्ञानदेव महाराज अद्वैत अनुभवाचं वर्णन करता सांगतात की संत सज्जनाच्या कृपेनेच माझ्या हृदयात परमेश्वराचे दर्शन झाले. आता पहिलं एक महत्त्वाची गोष्ट काय माहिती आहे का, की संत सज्जन साधू यांच्यावर आपला विश्वास बसला पाहिजे. माणसाचं मन हे कायम साशंक फार आहे, त्याला कोणावर विश्वासच नसतो. प्रत्येकात तो खोड काढत राहतो. हा दारूच पितो, नाही हा गांजाच पितो, हा याला जेवणच जास्त लागतं. अरे एखादा माणूस गोड खाईल, एखादा साधू शिवाय देणारा असतो. तुम्ही पाहिलं अक्कलकोट स्वामी महाराज शिवाय द्यायचे, गजानन महाराजांचं चिलीम प्यायचे, म्हणजे त्यांचं संतत्व कमी झालं का नाही, तो शरीरभोग आहे. ते शरीरभोग तुम्हाला भोगत राहतात, पण त्यांचा आत्मा पवित्र असतो. आता हा विश्वास निर्माण ठेवला पाहिजे. तुम्हाला एक छोटी गोष्ट सांगतो की एका गावामध्ये एक असा आपण ज्याला ढोंगी साधू म्हणतो तसा तो साधू होता. <coughs> तो नदी किनारी आपलं झोपडी बांधून राहायचा, गावात भिक्षा मागायचा, मी साधू आहे साधू आहे. लोक त्याला दानधर्म करायचे, तो घरात येऊन आपलं मजा करायचा. एकदा दिवशी एक तरुणाला वाटलं की आपण महाराज नेहमी सांगतात साधूंचं दर्शन घ्या, त्यांना गुरु करा. तर तो त्यांच्या आश्रमामध्ये <coughs> येतो की महाराज मला शिष्य करून घ्या, मला काही विद्या द्या. तर तुला काय विद्या पाहिजे? तर मला पाण्यावर चालण्याची विद्या पाहिजे. ठीक आहे म्हणले, तुला माझी 12 वर्ष सेवा करावी लागेल. करतो. 12 वर्ष त्यांनी मनोभावे त्या साधूने त्याला राबवून घेतलं, सगळी कामं करा, त्यांनी पण मनोभावे केले. 12 वर्ष पूर्ण झाले, त्याच्या नादवडले म्हणले गुरुदेव तुम्ही मला शक्ती देणार होता. आता साधूला प्रश्न पडला आपल्याजवळच काही नाही, याला काय द्यायचं. <coughs> पण त्या शिष्याची मात्र श्रद्धा खूप. मग गुरुने आपलं काय ते सांगायचं, म्हणले असं कर, ओम नमः शिवाय असं म्हणून पाण्यावर चालायला सुरुवात कर. तो आला, नदीच्या जवळ आला, हात जोडले, ओम नमः शिवाय म्हटलं, तो पाण्यावर चालायला लागला.
साधू झोपडीतून पाहत होता तो, अरे हा खरंच पाण्यावर चालायला लागला, म्हणजे मला स्वतःला कधी जमलं आणि याला कसं काय जमलं. <coughs> तो पण आला, आता माझा शिष्य चालतो तर मी पण चालू शकेल. शिष्य चालत चालत मधल्या याच्यापर्यंत गेला होता. मग हा चालला का तर श्रद्धेमुळे चालला. श्रद्धा सगळ्यात महत्त्वाची. श्रद्धेने माणसाची सगळी कामं होतात. म्हणजे त्याचा गुरु पाण्यामध्ये चालायला लागला आणि तो डबक्यात पडला. शिष्याने मागं वळून पाहिलं, कसला आवाज आला, पाहिलं तर आपले गुरु गटांगळा खातात. <coughs> त्याची श्रद्धा त्या क्षणी ढळली. आपला गुरु तर सगळा फालतू आहे, त्या क्षणी तो पण पाण्यात पडला. हे तर मतितार्थ लक्षात घ्या की तुम्ही श्रद्धा ठेवली तर ती श्रद्धा महत्त्वाची. भगवंतावरची जी श्रद्धा आहे ती तुम्हाला तारून नेत. गुरुवरची श्रद्धा आहे ही तुम्हाला तारून नेते. देव कसा आहे, गुरु कसा आहे, हे सगळं सोडा, आपली श्रद्धा किती महत्त्वाची ह्या गोष्टीला ते महत्त्व आहे. म्हणून Dnyaneshwar mauli सांगतात, ज्ञानदेवा गोडी संगती सज्जनी, हरी दिसे जनी वनी आत्मतनी. <coughs> मी श्रद्धा ठेवल्यामुळं काय झालं, मला परमेश्वर जनामध्ये, वनामध्ये, हृदयामध्ये सगळीकडं दिसायला लागला. तर तुम्हालासुद्धा चांगल्या श्रद्धा संजयाची संगत चढो, तुमचं मोक्ष प्राप्ती तुम्हाला हो, तुमच्या सगळे दुःख दूर हो अशी प्रार्थना करतो. तुम्हाला एक विनंती करतो, लोक तर Haripath पाहतात, ऐकतात, पण सबस्क्राईब करत नाही आहेत. तर सबस्क्राईब करा, लाईक करा, ह्या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, रामकृष्ण.